बुलेटिनमध्ये सगळ्यात मोठी बातमी समोर येते अपघाताची. बेंगळुरूमध्ये वोल्वो बसची वाहनांना धडक बसली आहे. अपघातात दोन जण जखमी झालेत. या अपघाताचं सीसीटीव्ही सुद्धा सगळा प्रकार कैद झालेला पाहायला मिळतोय. सोमवारी सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमारास बेंगळुरू विमानतळावरनं एच एस आर लेआउटकडे जाणाऱ्या B M T C Volvo बसनं हेब्बलजवळ चार वाहनं आणि चार दुचाकींना धडक दिली आहे. वोल्वो बसमध्ये बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा सगळा अपघात कैद झालाय. चालकाचं अचानक नियंत्रण कसं सुटलं हे सीसीटीव्ही फुटेजमध्येही दिसतंय. या घटनेमध्ये समोरून येणाऱ्या वाहनांना धडकत असताना दुचाकीवरनं दोघे जण गंभीर जखमी झालेत. ते ही अपघाताची दृश्य जी आहे ती सीसीटीव्हीमध्ये याच गाडीवरती लावण्यात आलेला जो सीसीटीव्ही आहे त्याच्यात दिसलेली आहेत. अचानक नियंत्रण सुटलेलं इथे पाहायला मिळतंय चालकाचं आणि या चालकानं अनेक वाहनांना धडका दिलेल्या आहेत. यात दोन दुचाकी स्वार जे आहेत त्यांना जबर धक्का बसलेला आहे. दोघे जण सध्या गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, नेमकी काय कारणं सांगितली जातात अपघाताची? ड्रायव्हरचं कारण नियंत्रण सुटले सुटलेलं दिसतंय.
बंगळुरूमधील ही वोल्वो बसने इतर वाहनांना धडक दिल्याचे सीसीटीव्ही फुटेज आपण बघतोय. सोमवारी सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांच्या दरम्यान bengaluru विमानतळावरून एच एस आर लेआउटकडे जाणाऱ्या बी एम टी वोल्वो बसने काही वाहनांना धडक दिलेली होती. का या सुरुवातीला या वोल्वो वाह बसच्या समोर तीन ते चार दुचाकी जण हे प्रवास करत होते. अचानक मागून या वोल्वो बसने यांना धडक दिली आणि त्यानंतर या चालकाचं बसवर नियंत्रण सुटल्यामुळे इतर जी चार चाकी वाहनं होती त्यांना या वोल्वो बसने धडक दिलेली आहे. या घडलेल्या घटनेमध्ये दोन जण हे जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र हा सगळा प्रकार वोल्वो बसमध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. चालकाचा अचानक नियंत्रण कसे सुटले या सीसीटीव्ही मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस चालकाचं बस वरील नियंत्रण सुटलं आणि त्यानंतर या बसचा जो कंडक्टर आहे त्याने येऊन सुद्धा येऊ त्या बस ड्रायव्हर जवळ गेला आणि त्याने त्या बसवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र काही केल्या या बसवर नियंत्रण मिळवलं नव्हतं आणि अचानक काही वेळानंतर ही बस थांबली आणि या घटनेमध्ये चार चाकी वाहनांचंही मोठं नुकसान झालेलं आहे आणि दोन दुचाकीस्वार या घटनेमध्ये जखमी झालेले आहेत.
अगदी. मात्र आपण बघतोय या फुटेजमधनं स्पीड जो आहे तो शून्य दाखवला जातोय, शून्य शून्य किलोमीटर. काही तांत्रिक बिघाड होता का बसमध्ये, याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का?
प्राथमिक जी माहिती समोर आलेली आहे त्यामध्ये बसवरील नियंत्रण हे चालकाचं सुटलेलं होतं. मात्र वोल्वो बस ही अद्ययावत आणि विकसित तंत्रज्ञानाने बनवलेली बस आहे, याचं नियंत्रण कसं सुटलं याची चौकशी सध्या वरिष्ठ स्तरावर सुरू करण्यात आलेली आहे. मात्र सीसीटीव्ही मध्ये स्पष्टपणे दिसतंय की प्रयत्न करूनही ही बस काही केल्या थांबत नव्हती.
अगदी नक्कीच, तर ही थेट दृश्यही आपण बघतोय ज्यातनं आपल्या लक्षात येते कशा पद्धतीचं बसवरचं नियंत्रण सुटलं आणि त्यानंतर हा अपघात झालाय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश.